नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो. तर चला, हा, हे बघा आमचे शेठ आज घरी आहे. हा हा, आराम आहे.
आराम आहे आज, आराम.
काल रविवार होता, काल पण सुट्टी आहे, आज कमी कर टीव्हीचा आवाज कमी कर वैशू. हा, कमी करून टाक. काय लावलं का टीव्हीत?
ए, दुसरी लाईन मी दाखवू नको.
काय आहे असं काय लावलं, काही दिसणार नाही त्याच्यात आणि काही नाही.
हाय.
तर आज बघा आम्ही चार पाच व्हिडिओ काढले आणि आज ना
व्हिडिओ काढू काढू दमलो मित्रांनो, आता मी झोप घेते.
<laughs> हा व्हिडिओ काढू काढू दमले ना, आता झोप चालू आहे. आणि माहिती आहे का, एका घंट्यामध्ये फक्त किती व्हिडिओ काढले असं, फक्त चार व्हिडिओ. एका तासात फक्त शॉर्ट चार व्हिडिओ काढले. तर म्हणजे पंधरा पंधरा मिनटं लागले एका एका व्हिडिओला, ते पण कमी कमी होते, नाही तर मग दोन तास लागले असते, है ना.
हम्म तीन तास.
नाही नाही, आता आता थोडी थोडी प्रॅक्टिस होऊ राहिली बोलायची, नाही तर पहिलं तर नुसती भांडायची प्रॅक्टिस होती. आणि कॅमेरा पुढं लावला का लगे शांत, लगे आवाज गुल, आवाजच निघत नाही. नाही तर हो असा आवाज निघतो जोरे जोरात. आणि फोन पुढं धरला का चिकट टेप लागते अशी तोंडाला. कशी चिकट टेप लागते?
प्रॅक्टिस चालू आहे सध्या.
हा, प्रॅक्टिस चालू आहे.
मग जमन ना आता, सारखं जमन मला पण.
असं का? उठून बसा.
मग का सारखं जमन मला पण.
असं का?
टी दाखवू नका.
नवीन नवीन आहे सध्या, आहे की नाही?
हा, नवीन नवीन सध्या किती व्हिडिओ काढले मग आज?
ए होय.
मग चार पाच काढले ना, भारी आले ना.
असं का?
मग
हा, तर शॉर्ट व्हिडिओ काढले आम्ही, बघा नक्की, मस्त लय भारी काढले. तर
नक्की बघा मित्रांनो.
चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.